नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज रासायनिक खताची माहिती देणारे, कीट कीटकनाशकाविषयी माहिती देणारे आपल्याला बरेचसे मार्केटमध्ये दिसून येते. परंतु शेतकरी मित्रांनो, जमिनीचे आरोग्य कशाप्रकारे संतुलित ठेवता येईल, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कशाप्रकारे वाढवता येईल याबद्दल कोणीही चर्चा करण्याकरिता आता तयार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जमिनीचे आरोग्य कशाप्रकारे आपल्याला संतुलित ठेवता येईल आणि जमिनीचे त्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करता येईल याविषयी आपण आज संपूर्ण माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पूर्वी आपण दोन बैलांच्या साहाय्याने नांगरटे करत होतो, परंतु आता शेतकरी मित्रांनो अशी परिस्थिती आलेली आहे की वीस एच पी, चाळीस पंचेचाळीस एच पी आणि पंचावन्न एच पी यासारख्या ट्रॅक्टरचा आपल्याला वापर करावा लागतो, तेव्हा कुठं आपल्या जमिनीची नांगरटे होत असते. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व कशामुळे झालेलं असेल, तर हे सर्व आपल्या जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या ही कुठेतरी कमी होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष द्या, रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब, जमिनीमध्ये जे रासायनिक खत आहे ते रासायनिक खतं सिमेंटसारखे असे फिक्स झालेले आहे की आपली जमीन परिणामी कडक होत चाललेली आहे. तसेच आपल्या जमिनीमध्ये जी सच्छिद्रता आहे ती सच्छिद्रता कमी होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट पाच टक्क्यापेक्षा सुद्धा कमी झालेला आहे. त्यामुळे जमिनीमध्ये जे आपले पोषक तत्व आहे, अन्नद्रव्य अन्नद्रव्य ही कमी झालेली आहे. त्यामुळे परिणामी त्याच्या आपला कमतरता आपल्या पिकामध्ये आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला दिसून येते. त्यामुळेच आपल्या मानवी जीवनावर सुद्धा त्याच्यात कुठेतरी परिणाम आपल्याला दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येईल, यासाठी सोल्युशन काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, यासाठी ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे किण्वन प्रक्रियाद्वारे तयार केलेले सीबॉन नावाचे उत्पादन बाजारामध्ये बाजारामध्ये आणलेलं आहे. तर या सीबॉनमध्ये नेमकं काय आहे? तर सीबॉनमध्ये शेतकरी मित्रांनो ऑर्गॅनिक कार्बन बावन्न टक्के आहे, ऑर्गॅनिक मॅटर नव्वद टक्के आहे, ऑर्गॅनिक नत्र सहा टक्के आहे आणि तसेच सूक्ष्मजीवांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी यामध्ये मुख्य म्हणजे प्रोटीन हे चाळीस टक्के आहे. तसेच सीबॉनमध्ये अमिनो ॲसिड, पेप्टाइड्स आणि एन्झाईम असल्यामुळे जमिनीमध्ये जे पोषक तत्व आहे ते पोषक तत्वाची क्रिया क्षमता वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला सीबॉन मदत करत असते. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक सिंपल असे उदाहरण सांगतो. जर वाळूमध्ये आपण सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय पदार्थ मिक्स केले तर ती माती बनत असते. या उलट जर मातीमधून आपण जे सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय पदार्थ काढला तर ती वाळू बनत असते. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला माती वाचवा आपल्याला खरंच जर मा माती वाचवायची असेल तर आपल्याला सेंद्रिय कर्बाचे प्रमाण आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त वाढ वाढवायला पाहिजे. आणि ते म्हणजे फक्त आपल्याला कशामुळे कशापासून मिळेल, ते फक्त आपल्याला आपल्या सीबॉन मुळे मिळतील किंवा आपल्या जमिनीमध्ये जर आपण शेत शे कुजलेले शेणखत टाकले तर कुजलेले शेणखतापासून सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्बाची उपलब्धता दिसून येते.
आता सरकारसुद्धा शेतकरी मित्रांनो लक्ष द्या, माती वाचवा जीवन वाच जीवन वाचवा असा संदेश त्या ठिकाणी आपल्याला देऊ दे देत आहे. तर त्यासाठी आपल्याला कुठेतरी आता आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवावे लागेल. आता आपण सीबॉनच काय वापरायला पाहिजे, तर सीबॉन वापरायचे पहिले कारण म्हणजे जमीन भुसभुशीत करते. दुसरं कारण म्हणजे सेंद्रिय कर्बाचे जे प्रमाण आहे ते संतुलित ठेवते. त्यानंतर जमीन जमिनीमध्ये जे जीवाणूंची संख्या आहे ती जीवाणूंची संख्या कार्यक्षमता त्यांची वाढवण्यासाठी सुद्धा सीबॉन आपल्याला मदत करत असते. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवून वाढवायचे असेल तर आपल्याला खरंच सीबॉन, कुजलेले शेणखत, हिरवळीचे खत यासारख्या वस्तूंचा वापर आपल्याला नक्की करावा लागेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय कर्ब वाढवूया आणि आपल्या भूमातेला वाचवूया. धन्यवाद.